तुम्हाला माहीत आहे का, 95% आजाराची सुरुवात ही मनातून होते. त्यामुळे मनाची काळजी घेण्याची खूप गरज आहे. कारण जर तुम्ही या सवयी लावू शकता तर तुम्ही या सवयी सोडवूही शकता. नमस्कार, माझं नाव आहे पूनम. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अशा काही सवयी बघणार आहोत ज्या तुम्हाला लगेच सोडायच्या आहेत. जर तुम्हाला तुमचं मानसिक स्वास्थ्य सुधारायचे असेल तर या 10 सवयी ज्या तुम्ही सोडल्याच पाहिजेत. जर तुमचं मन हेल्दी असेल, प्रसन्न असेल तर तुमची बॉडी आपोआप हेल्दी होईल आणि जर आपलं शरीर हेल्दी असेल तर आपण आपली कामे, जबाबदाऱ्या छान पद्धतीने सांभाळू शकू. चला तर मग बघूया यामधली पहिली सवय काय आहे. यामधला पहिला पॉइंट आहे गॉसिपिंग करणे, म्हणजेच एखाद्या व्यक्तीची त्याच्या पाठीमागे निंदा करणे. जर तुम्ही गॉसिपिंग करत असाल, निंदा करत असाल तर तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आणि एनर्जी वाया घालवत आहात आणि फालतू गोष्टी, कचरा तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये भरून घेत आहात, ज्यामुळे तुमची मेंटल हेल्थ खराब होऊ शकते. या गॉसिपिंग करण्याच्या सवयीमुळे तुमच्यामधला जलसी, हेट्रेड म्हणजेच मत्सर, द्वेष वाढणार आहे आणि स्वाभिमान दुखावला जाणार आहे. एवढं सगळं डोक्यात भरवल्यामुळे आपोआपच डोक्यामध्ये नेगेटिव्ह थॉट्स येणार, म्हणजेच तुमचा वेळ तर वाया चाललाच आहे, पण तुम्ही काही चांगलं काम करण्याच्या स्थितीमध्ये नसणार. जर तुम्हाला गॉसिपिंग करण्याची सवय असेल तर कधी राजकारणाविषयी तर कधी एका व्यक्तीविषयी तुम्ही सतत गॉसिपिंग करतच राहणार. तर ही सवय लगेच सोडा, कारण ही सवय तुमचं मानसिक स्वास्थ्य खराब करत आहे. जर तुम्ही डोक्यात कचरा भरवत आहात तर तो कचराच डोक्यामध्ये प्रोसेस होणार आहे, मग त्याचा रिझल्ट तरी काय असणार? म्हणून चांगल्या संगतीमध्ये राहा, चांगली पुस्तके वाचा आणि चांगले विचार घ्या. यामधला नेक्स्ट पॉइंट आहे एक्सक्यूजेस, म्हणजेच बहाणे देणे बंद करायचे आहे. जसे की तुम्हाला माहीत आहे की तुमच्या शरीरासाठी एक्सरसाइज करणे किती महत्त्वाचे आहे, तरी पण ते न करण्यासाठी आपल्याकडे खूप बहाणे आहेत. कधी तर काय की थंडी खूप आहे, कधी तर की मन करत नाहीये, कधी तर की रात्री उशिरा झोपलो होतो. असे बहाणे, कारणे आपण शोधत असतो. तुम्हाला माहीत आहे, एखादं काम न करण्यासाठी जे लोक सतत बहाणे देत असतात, कारणे देत असतात, ते खरं तर स्वतःलाच फसवत असतात. स्वतःच्या मनाला निगेटिव्ह प्रोग्रॅमिंग देऊन देऊन ते स्वतःलाच फसवत असतात आणि मग मनाला सतत कारणे देण्याची, बहाणे देण्याची सवय लागते, कारण मनाला खरं खोटं कळत नसते. आपण ज्या गोष्टी रिपीटेडली बोलत असतो त्याच गोष्टी आपलं मन खरं मानत असते. या कारणे देण्याच्या सवयीमुळे तुम्ही आयुष्यात मागे राहता आणि यासाठीही तुमच्याकडे कारण असते की योग्य वेळी योग्य कोणी जर आमचं मार्गदर्शन केलं असतं तर आज आम्ही कुठे असतो. मग यानंतर सुरुवात होते ती ब्लेम गेमला.
जसे की या अमुक अमुक लोकांमुळे मी पुढे जाऊ शकलो नाही. आणि या ब्लेम गेममुळे नैराश्य, चिंता म्हणजेच डिप्रेशन आणि अँझायटी वाढते आणि यामुळे मानसिक स्वास्थ्य खराब होते. म्हणून बहाणे देण्याची, कारणे देण्याची सवय लगेच बंद करा. यामधला नेक्स्ट पॉइंट आहे सेल्फ डाऊट घेणे, म्हणजेच स्वतःवर शंका घेणे. बघा, जो व्यक्ती सतत स्वतःवर शंका घेत असतो, डाऊट घेत असतो, एखादं काम करण्याआधी स्वतःला सारखे असे प्रश्न विचारत असेल की मी हे चुकीचं करतोय की बरोबर, हे कोणाला आवडेल की नाही आवडेल, तर यामुळे तुमच्या मेंदूला सतत स्वतःवर डाऊट घेण्याची सवय लागते. मग प्रत्येक काम करण्याआधी मेंदू स्वतःला सल्ला द्यायला लागतो, निगेटिव्हमधले निगेटिव्ह एक्सप्लेनेशन द्यायला लागतो. का? तर तुम्हीच स्वतः ही सवय लावून घेतलेली आहे सेल्फ डाऊटची, स्वतःवर शंका घेण्याची. यामुळे आत्मविश्वास एकदम झिरो होऊन जातो, कारण जिथे स्वतःवर शंका घेतली जाते, डाऊट घेतला जातो, तिथे आत्मविश्वास टिकतच नाही. एकतर मनामध्ये आत्मविश्वास तरी असेल किंवा स्वतःवर शंका तरी असेल. आणि एवढंच नाही तर या सेल्फ डाऊटमुळे ऑटो सजेशन यायला लागतात. जसे की पुढे जाऊन आपण असे म्हणतो की बरं झालं मी हे काम केलं नाही, कारण मी हे काम केलं असतं तर असे झाले असते. कसं असतं ना, जेव्हा आपण एखादं नवीन काम करू पाहतो तेव्हा आपण त्याची सुरुवात छोट्या छोट्या गोष्टींपासून करतो आणि या छोट्या छोट्या गोष्टींमुळेच आपला आत्मविश्वास वाढतो. आणि तरीही एखादं काम करताना तुम्हाला जर सेल्फ डाऊट आला तरी तुम्ही तुमच्या मनाला समजावले पाहिजे, हे काम करून तर बघू, जर यश मिळाले तर उत्तम आणि जर यश नाही मिळाले तर एखादा अनुभव मिळेल. पण जर तुम्ही स्वतःवर शंका घेत राहिलात आणि काहीच ॲक्शन नाही घेतली तर तुमचा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स एकदम संपून जाईल. म्हणून स्वतःवर शंका घेण्याची सवय सोडून द्या आणि तुम्हाला जे काम करायचे आहे त्याची सुरुवात करा. यामधला नेक्स्ट पॉइंट आहे टॉक्झिक हॅबिट्स, म्हणजेच वाईट सवयी. आपल्यामध्ये खूप साऱ्या वाईट सवयी असतात, जसे की एखाद्याची निंदा करणे, दारू पिणे, सिगरेट पिणे आणि अशा बऱ्याच काही. या वाईट सवयी आपल्या शरीरामध्ये हळूहळू विष पसरवण्याचं काम करत असतात. त्यामुळे या सवयी लगेच सोडल्या पाहिजे. असं कोणीच नाही की ज्याला माहीत नाही की आपल्या वाईट सवयी काय आहेत. स्वतःशी प्रामाणिक राहा आणि हळूहळू या सवयी सोडणार असा विचार करा. फक्त वर वर या सवयी सोडण्याचा विचार करू नका, तर आतून ठरवा. कारण जर तुम्ही या सवयी लावू शकता तर तुम्ही या सवयी सोडवूही शकता. कारण या सवयी तुम्हाला थोडे थोडे करून मानसिक रोगी बनवत आहेत. जर तुमचं मनच आजारी पडलं ना तर तुमचं शरीर उद्ध्वस्त करून टाकेल. तुम्हाला माहीत आहे का, 95% आजाराची सुरुवात ही मनातून होते.
त्यामुळे मनाची काळजी घेण्याची खूप गरज आहे. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे फिअर ऑफ फेल्युअर, म्हणजेच अपयशाची भीती असणे. जर तुम्हाला अपयशाची भीती वाटत असेल, जसे की मी अपयशी झालो तर ही भीती तुम्हाला तुमचं पुढचं पाऊल टाकूच देणार नाही आणि अजून वेगवेगळ्या प्रकारच्या भीती तुमचं मन तुम्हाला दाखवत राहील आणि यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकत नाही. असा एकही व्यक्ती नाही ज्याला अपयश आले नाही. म्हणून तर म्हटले जाते, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. म्हणून तर अपयश एक नवीन धडा असतो, एक नवीन अनुभव असतो. एक तर तुम्ही काहीतरी जिंकणार किंवा एखादा नवीन अनुभव मिळणार. म्हणून अपयशाची भीती मनातून काढून टाकणार. जेव्हा तुम्ही अपयशाला सामोरे जाण्याची तयारी दाखवाल तेव्हा ही भीती मनातून कमी होऊन जाणार. यामधला नेक्स्ट पॉइंट आहे प्रोक्रास्टिनेशन, म्हणजे कामे पुढे ढकलत राहणे. आपल्याला सवय असते कामे पुढे ढकलत राहण्याची. आज काय तर मन करत नाहीये, उद्या काय तर नंतर करता येतील कामे. अशा प्रकारे आपली कामे साचत राहतात आणि आपण स्वतःला ओव्हरबर्डन करून घेतो. नंतर तेच काम जास्त प्रेशर घेऊन करतो. आपण सगळ्यांनी हे अनुभवलेले असते. शाळेत असताना आपण दररोज अभ्यास करत नाही, पण परीक्षेच्या आदल्या रात्री तोच अभ्यास आपण ओव्हर प्रेशर घेऊन करतो. पण आपण आता मोठे झालो आहोत, तर ही सवय बदलली पाहिजे. यासाठी अजून एक साधं उदाहरण घेऊया की बऱ्याच लोकांना सवय असते की सकाळी अलार्म वाजल्यानंतर तो 5 ते 10 मिनिटं पुढे ढकलायचा. या 5 ते 10 मिनिटात आपली झोप तर पूर्ण होणार नाहीच, उलट आपण आपल्या मनाला एक वाईट सवय लावून घेत आहोत, कामे वेळेवर न करण्याची. आणि ही सवय आपल्या मनाला थोडं थोडं करून आजारी करत आहे. म्हणून कामे पुढे ढकलण्याची सवय लवकरच बदला. यामधला नेक्स्ट पॉइंट आहे निगेटिव्ह सेल्फ टॉक, म्हणजेच स्वतःविषयी निगेटिव्ह बोलणे, स्वतःविषयी नकारात्मक बोलणे. तुम्ही दिवसभरात स्वतःविषयी जे काही निगेटिव्ह बोलत आहात तेच शब्द तुमच्या मनावर कोरत असतात, नसानसांमध्ये भिनत असतात. तशीच तुमची बॉडी प्रोग्रॅम होत असते, माइंड प्रोग्रॅम होत असतं आणि सतत स्वतःबद्दल नकारात्मक बोलल्यामुळे निगेटिव्ह थॉट्स, निगेटिव्ह विचार यायला लागतात आणि या निगेटिव्ह विचारांमुळे भीती निर्माण होते. स्वतःला कमी समजू नका, स्वतःला चांगल्या विचारांनी भरा, माइंडला रिप्रोग्रॅम करा. तुम्ही स्वतःला समजवा की तुमची फिजिकल हेल्थ, तुमची मेंटल हेल्थ चांगली होत आहे, मन शांत होत आहे. मग बघा हळूहळू बदल घडायला लागतात. यामधला नेक्स्ट पॉइंट आहे ट्राईंग टू प्लीज एव्हरीवन, म्हणजेच सगळ्यांना खुश ठेवण्याची सवय. तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही ॲट अ टाइम सगळ्यांना खुश ठेवू शकणार, तर हे अशक्य आहे. असं कधीच होणार नाही आणि हे कोणालाही जमलेलं नाहीये. या उलट तुम्ही स्वतःला खुश ठेवा, मेंटली, फिजिकली, मग बघा लोक तुमच्याकडे आकर्षित व्हायला लागतील. पण जर लोकांना खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्यांच्या मनाप्रमाणे वागत राहिलात तर लोक तुम्हाला गृहीत धरतील. या उलट या सगळ्यामुळे तुम्हीच टेन्शन घेणार की मी या लोकांसाठी सगळं करूनही हे माझ्याशी असं वागतात. आपण मराठी मालिकांमध्ये बघतोच ना, एक सून जिला सगळ्यांना खुश ठेवायचं असते, पण तीच किती दुःखात असते. म्हणून तुम्ही स्वतःला खुश ठेवा, मग बघा आयुष्य कसे बदलते. यामधला नेक्स्ट पॉइंट आहे क्रिटिसाइज करणे म्हणजेच टीका करणे. स्वतःवर किंवा इतरांवर टीका करण्याची सवय जर तुम्हाला असेल ना, तर ती लगेच बंद करा, कारण यामुळे चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी तुम्ही बघूच शकणार नाही. तुम्हाला स्वतःमध्ये चुका दिसणार, इतरांमध्ये 100 चुका दिसणार, कारण या सवयीमुळे तुम्ही फक्त चुकाच बघू शकणार. ना तुम्ही आनंदी राहणार ना दुसऱ्याला आनंदी बघू शकणार. म्हणून ही सवय सोडणे गरजेचे आहे. यामुळे मानसिक स्वास्थ्य खराब होणार आहे. यामधला नेक्स्ट पॉइंट आहे saying yes when wants to say no, म्हणजे नाही म्हणता न येणे. जर तुम्हाला नाही म्हणता येत नाही याचा अर्थ तुम्ही स्वतःवर जास्त प्रेशर घेत आहात. जबरदस्ती हो म्हणून कोणाचाच फायदा नसतो. याचा अर्थ तुम्ही स्वतःला दाबून ठेवत आहात, स्वतःला सप्रेस करत आहात. जसे की एखाद्या फुटबॉलला पाण्यामध्ये दाबून ठेवणे, त्या फुटबॉलला जसा चान्स मिळेल तसा तो एकदम जास्त फोर्सने बाहेर येईल. तसेच मनाच्या बाबतीतही होऊ शकते. जेवढं तुम्ही त्याला दाबून ठेवणार, सप्रेस करणार, एखाद दिवशी छोट्याशा कारणामुळे सुद्धा त्याचा ब्लास्ट होऊ शकतो आणि मनातली सगळी भडास एकदाच निघेल. म्हणून एखादी गोष्ट जर तुम्हाला पटत नसेल, आवडत नसेल तर शांतपणे, ठामपणे नाही म्हणायला शिका. तर या होत्या 10 सवयी ज्या तुम्हाला सोडल्याच पाहिजेत, नाहीतर या सवयी तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.